नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, हॅलो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, आज Archana Tai आपल्याला सांगणार आहे एक नवीन गोष्ट. गोष्ट लिहिली आहे अर्थात लेखक प्रफुल्ल वसंतराव सोनवणे यांनी. गोष्टीचं नाव आहे आंब्याचे झाड. चला तर मग ऐकूयात. आम ल्यो आम, आम ल्यो आम. नानीच्या या आवाजाची आतुरतेने वाट पाहत मी उभा होतो. दुपारची बारा साडेबाराची वेळ होती. एखाद्या व्यक्तीला आपला संताप अनावर व्हावा आणि त्याने जशी तोंडातून शब्दांची बांधलेली गासोडी सोडून आपल्या भावनांना वाट करून द्यावी, तशी आज सूर्य आगपाखड करत होता. अगदी तापलेला होता सूर्य. त्याच्या पुढे माणसेच काय पण झाडेही उभी राहू शकत नव्हती, इतकं ऊन होतं. भुकेच्या आणि आशेच्या गर्दीपायी मी तसाच मधून मधून दाराच्या बाहेर येऊन डोकावत होतो. आईला घरात असलेल्या भांड्यातील अन्नधान्याने पुकारलेल्या संपाची नेहमीचीच सवय झाली होती. त्याचा परिणाम घरातल्या चिमुकल्यांवर होणार नाही याची आई पुरेपूर काळजी घेत होती. मागणी आणि पुरवठ्याचा समतोल राखणं हे आई काही अर्थशास्त्रात शिकलेली नव्हती, तर अनुभव हाच खरा शिक्षक असतो हे समजून आई एकलव्याप्रमाणे परिस्थिती नामक गुरुकडून शिकली होती. गुरुनेही तिची भूक तिच्याकडून गुरुदक्षिणा म्हणून अलगदपणे घेतलेली होती. सतत घिरट्या घालणाऱ्या आपल्या पाखराची घालमेल कासाविसता आईला जाणवली. तिने टोपलीतल्या चंद्रातील उरलेली कोर माझ्या ताटात ठेवली. चंद्रकोरीच्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून मीही प्रफुल्लित झालो. चंद्रकोर म्हणजे बाळांनो भाकरी, आणि मग ती भाकरीची कोर बघून छान वाटलं. अलगदपणे ती चंद्रकोर आपल्या उदररूपी अंतराळात विलीन केली, म्हणजे ती भाकरी खाऊन घेतली. घटाघटा समुद्र प्यावा तसा पाणी पिऊन पोटात पडलेल्या खड्डा भरण्याचा प्रयत्नही केला. वसंतात झाड बहरते, फुलते, फळते. विविध पशुपक्षी त्याच्या आश्रयाला येतात, वास्तव्य करतात, सर्व सुखाचा उपभोग घेतात. काही काळानंतर वसंत सरतो आणि सूर्याच्या तांडवापुढे ज्याप्रमाणे बहरलेल्या झाडाला अचानक पानगळती लागते, सर्व आश्रित त्याला एकटे सोडून निघून जातात, त्याप्रमाणेच वडील गेल्यानंतर आईची स्थिती झाली होती. आप्तस्वकीय, नातेवाईक सर्वच शब्दांचा धीर देण्यासाठीही येत नसत. काही जण आर्थिक मदत करत, ती शाब्दिकच. जीवनरूपी बागेत वडिलांनी आमच्यासारख्या कौटुंबिक फुलझाडांची जोपासना तर केलीच, पण त्याचबरोबर इतर मानवरूपी झाडे आपल्या आसपास जोपासली होती. नानी नानी त्यातीलच एक झाड बर का. माणूस झाड लावतो पण त्याची फळे पुढच्या पिढीसाठी असतात, ही उक्ती वडिलांनी जोपासलेल्या या नानीरूपी झाडातून मला प्रत्यक्षात दिसत होती. नानी नानी म्हणजे माझ्या स्वर्गवासी वडिलांची मानलेली बहीण. मध्यम देहाची, उंच नाकात ठसकेदार नथ घातलेली आणि तोंडात नेहमी निखारा ठेवावा तसा चावून चावून लाल झालेला विडा. बुलंद आवाजाची आणि अत्यंत निर्भीड अशी आकृती. हो, निर्भीड आकृती. रोज सकाळी उठून नऊ साडेनऊ पर्यंत नित्यकर्म आटोपत गावभर फिरून आपल्या टोपलीतले गोड रसदार पिवळे धमक आंबे नानी विकायच्या. त्यातूनच आपल्या संसाराचा गाडाही त्या हाकायच्या. संसार तिचाही विस्कटलेलाच होता. कधी काळी माझ्या वडिलांनी केलेल्या मदतीच्या आधारावर नानी आपले उदरभरण करायला शिकली होती. तशी नानी गावात आंब्यावाली नानी या नावानेच प्रसिद्ध होती. नानी थोडी फटकळ होती, मात्र ती फार प्रेमळही होती. आमची नानी अशीच प्रामाणिक, फटकळ असली तरी प्रेमळ होती. नानीला डोक्यावर आंब्याची पेटी घेऊन येताना पाहून इतरांसाठी ती आंबे विकणारी एक बाई होती. मला मात्र माझी भूक भागवणारे आंब्याचे झाड होती नानी. तिचा मध्यम उंचीचा परंतु भक्कम देह म्हणजे झाडाचे खोड. डोक्यावर घेतलेली पाटी जणू असंख्य हिरव्यागार पानांनी बहरलेल्या फांद्या आणि त्यातून डोकावणारी भरगच्च पिवळी गोड रसाळ आंब्याची फळे. झाडाच्या या सर्व डोलाऱ्याला मजबूत फांद्यांनी आधार द्यावा तसे तिच्या डोईवरच्या पाटीला सावरण्यासाठी वर गेलेले दोन भक्कम हात. तिचा आवाज ऐकून जणू आंब्याचे झाड माझ्या दारापुढे येऊन मला गोड रसाळ आंबे देण्यास उत्सुक असावे असेच नेहमी वाटत असे.
दारापाशी येऊन ती आईला जोराने आवाज द्यायची, भाभी भाभी है क्या घर में? अरे पाणी पिलाओ, बच्चों ने खाना खाया की नहीं? तिच्या या प्रश्नांना आई मात्र अगतुकपणे चेहऱ्यावर हास्य घेऊन हो म्हणणारच. आई तशी स्वाभिमानीच होती. नानीही काही कमी नव्हती. आईच्या चेहऱ्यावरची लबाडी ती पटकन ताडत, चलो टोकरी लाओ और ये आम ले लो. आईचा चेहरा नानी वाचत असे आणि अधिकारवाणीने म्हणायची, पैसे नहीं है ना दीदी. असे म्हणत आई नानीला थांबवायची. कल देव ना भाभी, तुम किधर भाग रहे हो? असा नानीचा त्यावर प्रतिप्रश्न यायचा. दीदी आपके पिछले पैसे बाकी हैं, अब ये कहाँ से लाऊं? आज नको कल लाव, असे म्हणत आई नानीला टाळत असे. आई आधीच नानीच्या उपकारांनी वाकली होती. तिच्या उपकारांची परतफेड ती शब्दांच्या पलीकडं कोणत्याच स्वरूपात करू शकत नव्हती. शेवटी नानीच्या आग्रहापुढे आईचे काहीच चालत नसे. मग थोड्याशा आर्थिक मोबदल्यात आई त्या आंब्यांचा स्वीकार करत, कारण तेवढ्या आंब्यांनी आमची एक वेळची पोटाची खळगी भरत असत. हे आई एकीकडे जाणून असायची. काहीही न बोलता मग माझ्या दारात हे भले मोठे आंब्याचे झाड आनंदाने रिते होताना मला दिसायचे. देवाने माझ्या कुटुंबाच्या उदरभरणासाठी कल्पवृक्षासारखेच सुंदर असे हे आंब्याचे झाड निर्माण केलेले असावे असे मला वाटत राहायचे. निदान एक ऋतू का होईना पण आमची एक वेळची भूक भागवत आमचे पोषण करत असे. आईच्या अबोल चेहऱ्याकडे पाहून, मेरे भाई ने बहुत किया है मेरे लिए भाभी जी, अब उनके बच्चों के लिए मैं इतना भी नहीं करूं, असे म्हणताना नानीचे डोळे डबडबून येत असत. थोड्याच वेळात नानीच्या हक्काचा असलेला चहाचा कप आई नानी पुढे करत असे आणि गप्पांच्या भरात नानी तो रिता करी. कल फिर आऊंगी, चाय तयार रखना भाभीजी, असे म्हणत आमच्या पुढे आनंदाची आंब्याची रास सोडून नाणी सूर्याने जसे मावळतीकडे तोंड करावे तशी पाठमोरी होत असे.
कित्येक वर्ष नानीरूपी हे आंब्याचे झाड आमच्या भुकेची गरज पूर्ण करत होते. सूर्याच्या उगवती मावळतीच्या चक्रात ज्याप्रमाणे काळ अनेकांना आपल्यासोबत घेऊन जातो, त्याप्रमाणेच माझ्या झाडावर काळाने अचानक कुऱ्हाड घातली, ज्यामुळे मी पुन्हा कधीच माझ्या आंब्याच्या झाडाला पाहू शकलो नाही. आजच्या या स्वार्थी दुनियेत वावरताना मात्र माझ्या आंब्याच्या झाडाने निस्वार्थीपणे आम्हाला प्रेम दिले. त्याची आठवण आजही आमराईत गेल्यावर झाल्याशिवाय राहत नाही. ते झाड दिसेल केव्हा तरी या भावनेने आजही दाराबाहेर डोकावतोय. आम ल्यो आम, आम ल्यो आम ही साद ऐकल्यावर. बालमित्रांनो, काही माणसं ही आपल्या आयुष्यात आशीर्वादाप्रमाणे येत असतात. नानी तशीच आहे. बालमित्रांनो, आंब्याचे झाड ही गोष्ट लिहिली आहे लेखक प्रफुल्ल वसंतराव सोनवणे यांनी. गोष्ट कोणी सांगितली? गोष्ट सांगितली तुमच्या Archana ताईने, म्हणजेच Archana अभिजीत Bhandarkar. आपण उद्या पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल. धन्यवाद. वंदे भारत.